काही लोकांना वाचता येते, त्याचा अर्थ समजत नाही. काही लोकांनी ज्ञानेश्वरी घेतली, लाल कपड्यात गुंडाळली आणि देवाच्या फरतळीत ठेवून दिली. वरून उदबत्ते वाळ्या पाया पडलो, वरून जिंदगीभर उदबत्ते वाळ्या आणि आयुष्यभरही पाया पडलात तरी पाया पडून आणि उदबत्ते ओळून समजत नाही. मग तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. भगवंताची सुद्धा ताकद नाही तिचा शब्द ओलांडण्याची एवढी महान पतिव्रता असते. इतका मोठा चान्स महिला मंडळी आपल्याला दिला, जपला का? आहे का माहिती? सांगितलंय, बघितलंय कुणी? काय देणं घेणं? महिला मंडळी इथं आता आम्ही सगळ्या जणी महिला दिसतोय ना तुम्हाला, सारख्या वाटत असेल आहे की नाही? सारख्या, पण आम्ही सारख्या नाहीत. तुकोबाराय सांगतात महिलांचे सहा प्रकार आहेत. धर्मपत्नी, अर्थपत्नी, मोक्षपत्नी, कर्कशपत्नी, सेवापत्नी आणि दास्यपत्नी. सहा प्रकार आहेत महिलांचे, सहा. धर्मपत्नी धर्माप्रमाणे वागते, भारी आचरण करते आणि आपल्या आयुष्याचं सार्थक करते, तिला बोलतात धर्मपत्नी. अर्थपत्नी, इथं बसल्या अशा काही महिला आहेत त्यांचं फक्त पैशा प्रेम आहे. आज किती कमवले, किती खर्च केले, किती शिल्लक राहिले आणि येऊन दे इकडं. आल्या आल्या पगार झाला झाल्या पहिला इकडे टाकावा लागतो. काही महिला अशा आहेत फक्त पैशा प्रेम आहे, तिला बोलतात अर्थपत्नी. इथं बसलेल्या अशा काही महिला आहेत की रोज भारी काम करतात, संध्याकाळी तुमचं पाय दाबूनच झोपतात, तसं झोपत नाही, तुम्ही जेवल्यावर झोपतात, जेवल्यावरच ते जेवतात, याला बोलतात दास्य पत्नी. किती जणी पाय दाबतात नवऱ्याचं आणि मग झोपतात. आता तुम्हाला वाटेल बरं झालं आमच्या बायकांना खवळतात, पण अजिबात नाही. तुमचं पाय दाबावा, त्या लायकीचे तुमचे पाय आहेत का? आम्ही मस्त पाय दाबायला तयार आणि पाय डोक्यावर घ्यायला तयार आहे. पाय नको का तसं? याला बोलतात दास्य पत्नी. नंतर मोक्ष पत्नी. इथं बसल्या अशा काही महिला आहेत की नितांत भगवंतावरती प्रेम करतात, भक्तीचा राजमार्ग स्वीकारतात, शास्त्रशुद्ध परमार्थ कर-, परमार्थ करतात आणि आपल्या नवऱ्यालाही परमार्थाला घेऊन जातात. ओ चला ना कीर्तनाला, चला ना पंढरीला, चला ना आळंदीला, घाला ना माळ. आहे का नाही आठ तास काही जणींचा? याला बोलायचं मोक्ष पत्नी. आणि इथं बसल्या अशा काही महिला आहेत, सकाळ असो, संध्याकाळ असो, दुपार असो, पहाट असो, निमिरात असो, नुसती भांडणं, तिला बोलतात कर्कशा पत्नी. काय देणं घेणं नाही कशाचं, कोण आलंय आणि कोण गेलं, नवरा घरात आला रे आला, भांडणं चालू झालीच म्हणून समजा. आता इथं तुम्ही नवरे मंडळी नाही सांगू शकत मोकळ्या मनाने माझी बायको अर्थ पत्नी आहे का माझी बायको कर्कशा पत्नी आहे का माझी बायको दास्य पत्नी आहे का मोक्ष पत्नी, तुम्ही सांगू शकत नाही. पण तुम्हाला तर कळलं असेल का नाही आपली बायको कोणची आहे?
कळलं ना? तुम्ही नाही सांगणार मोकळ्या मनाने, पण तुम्हाला कळलं तरी पुरेसं झालं. तुम्ही बी अर्थ पत्नी होण्यात काही मजा नाही, कर्कशा पत्नी होण्यात तर अजिबात मजा नाही. व्हायचंयच ना धर्मपत्नी व्हा, व्हायचंय ना मोक्ष पत्नी व्हा. कारण अर्थ पत्नी कर्कशा पत्नी ज्याच्या त्याच्या भाग्यात आहे तेवढं मिळणार आहे. तुम्ही किती बी मोजले आणि किती हिशोब लावला तरी काय तुमच्या मोजण्या पैसा आहे काय? दलिंदर चला समिंदर नशीब लेके साथ, मोती के लिए डुबकी मारी शंख लगे हाथ. किंवा तकदीर अलखे न हटे हटाने से, निर्धन कभी धनी न होए रात दिन कमाने से. महिला मंडळी, म्हणून आचरण शुद्ध. आर्त पत्नी अजिबात होऊ नका, कर्कशा पत्नी अजिबात न होऊ नका. जमलं ना तर दास्य पत्नी व्हा, जमलं ना सेवा पत्नी व्हा, जमलं ना मोक्ष पत्नी व्हा. असं जर आपण झालो तर आपला संसार सुंदर आहे. त्याच्या पुढे तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे पतिव्रता तिची पतिव्रता जर असेल तर भगवंताची सुद्धा ताकद नाही तिचा शब्द ओलांडायची. एवढी महान पतिव्रता आहे. मग आपल्यासाठी सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा देव कोणता आहे? कोण? आवाज येतोय का? का सांगू अजून वाढवायला? सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा देव कोणता? ह्यांना आवाज गेला पाहिजे, माझं नाही काय. <laughs> तुम्ही येत आमच्यासाठी, तुम्ही स्त्रियांच्यासाठी पती आहेस परमेश्वर. कोण म्हणतंय माऊली, कोण म्हणतंय तुकोबाराया, बरोबर? हे शास्त्र आहे. त्याच्या पुढचा व्यवहार आहे का? संक्रांतीला सगळ्याजणी तुम्ही एकत्र मंदिरात जाता का? संक्रांतीला ताटात वावसा वगैरे घेऊन ते बोरण गाजरण हरभरान काय काय बरंच लय असते. सीताचा वसा, रामाचा वसा, जलम जलम वसा म्हणता का? हा, कोणासाठी जाता? ऐकत आहे ना तुमच्यासाठी. उदाहरण दुसरं, नागपंचमीचा सण आहे, ताटातला ह्या वगैरे घेतल्या, सगळ्या जणी एकत्र आल्या आणि पुन्हा मंदिरात गेल्या, मुठमुठला डोक्यावर ठेवता का? सैसैवान घ्या म्हणता का? आणि नाव कुणा सांगता? नवऱ्याच. हा, उदाहरण तिसरं, हरतालिका, महादेवाच्या मंदिरात जायचं, पिंड पूजा उपवास. पार्वती मातेने लग्नाच्या अगोदर केलेलं व्रत आहे, शंभू महादेव हेच मला पतिराज भेटावेत म्हणून. हरतालिका सुद्धा तुमच्यासाठी. उदाहरण चौथं, शेवटचं, वट सावित्रीची पौर्णिमा, ती काटपदरा साडी नतन ताटन दोरान बाई वडाला येडं घालू घालू जाम. आणि काय म्हणायचं? जन्मोजन्मी हाच नवरा मला भेटू दे. बरोबर का? कोणता? का नो चेंज.
भले तुम्ही कसे असू द्यात, आम्हाला मान्य आहे. तुम्ही निमेरातल्या लेझिम खेळत आलात ना तरी आम्हाला मान्य. तुम्हाला बारा फूट रस्ता चालाय नाही पुरला ना तरी आम्हाला मान्य. का? आमच्या साधू संतांनी प्राधान्य तुम्हाला दिलं, तुम्हीच आमच्यासाठी भगवंत आहात. आम्ही स्वीकारलं तुम्हाला, आम्ही म्हणलो जन्मजन्मी हाच नवरा भेटू दे, आम्ही पाणी घातलं, आम्ही येडं घातलं, सगळं केलं तुमच्यासाठी. पण इथं बसल्याला एक तरी नवरा आहे काय? सकाळी उठली, आंघोळ केलंय आणि एखादा तांबे भरला आणि येड्या बाबळे नेऊन वाचलाय, देवा जन्मोजन्मी हीच बायको मला भेटू दे असं म्हणणार आहे का एखादं? करा बरोबर बोट. कुणीच नाही. काय इमानदार आहेत. फक्त आम्हालाच तुमची गरज आहे, तुम्हाला नाही काय आमची? हा, अहो, बायको भेटावी म्हणून काय तुमचं काही नाही. म्हणून सांगायचं मला तात्पर्य, महिला मंडळी समजलं आपल्यासाठी हेच भगवंत आहेत. मग मनापासून मला सांगा, रोज सकाळी उठल्या उठल्या आपल्या नवऱ्याचं दर्शन कोण कोण घेतोय आणि आज कुणी कुणी घेतलंय? करा बरोबर बोट. एकटेच, बाकीच्यांना माहित नाही कोणाला. हा, आता इकडे नवरे मंडळी म्हणते बरं झालं आमच्या बायकांना खवळत्यात, त्या उद्यापासून आमच्या रोज पाया पडणार. अजिबात नाही. आम्ही तुमचं दर्शन का घेत नाही याचा कधी विचार केलाय का? आपल्या बायकोने आपलं दर्शन घ्यावं, भगवंत समजून देवघरात पूजा करावी, आम्हाला सर्वस्व मानावं असं जर वाटत असेल त्या लायकीचे पहिले तुम्ही व्हा. जर का उठल्या उठल्या तुमच्या मुखातून सुंदर सुंदर श्लोक आणि सुंदर सुंदर ओव्या जर आमच्या कानावर पडल्याच तर कसं तुमचं पाय धरावात? श्लोकन ओवी समजली ना? ना ना नाही समजलं तर मला बेटा संपल्यावर सांगते तुम्हाला. लक्षात ठेवा, असे जर पती पत्नी एकत्र आले तरच माझे तुकोबाराय सांगतात शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे. बरं, हे मार्गदर्शन कोणत्या?